घोलपवाडी येथील महावीर गोशाळेमध्ये जो भोंगळ कारभार चाललेला आहे त्याविरुद्ध आज रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष राज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार्टीनं तहसीलदार कचेरीसमोर आक्रमक आंदोलन केलंय. सध्या घोलपवाडी येथे महावीर गोशाळा आहे. या गोशाळेमधील जनावरांची अवस्था ही अत्यंत भयंकर आहे. जनावरांच्या अंगावर गोचिडी होणे, त्यांना जखमा होणे हे प्रकार खरं तर भयंकर प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. याशिवाय आता जनावर विक्री व्यापाऱ्यांनी हा त्यांचा धंदा कसा करावा हा मुद्दा आता ऐरणीवर आलेला आहे. काही स्वयंघोषित गोरक्षक हे गाड्या अडवणं, व्यापाऱ्यांचे तोडपाणी करणं असे प्रकार हे गोरक्षक करत आहेत. त्यामुळं जनावर विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी धंदा नेमका कसा करावा, या धंद्यावर शासनानं बंदी घातल्यानं व्यापारी आपलं पोट नेमकं कसं भरणार हा विषय सध्या आता गंभीर झालाय. या मोर्चाच्या अध्यक्षस्थानी रघुनाथ दादा पाटील शेतकरी संघटना, रंजना पाटील महिला आघाडी शेतकरी संघटना, रिपब्लिकन पार्टी जिल्हा सरचिटणीस राज चव्हाण, तालुकाध्यक्ष महेंद्र गोतपागार, उपाध्यक्ष अमर कांबळे, वाहतूक आघाडी सिद्धांत गोतपागर असे मान्यवर या ठिकाणी उपलब्ध होते.
कोर्टाने आता अभय ठिपसे नावाच्या एका रिटायर्ड जजची या कामासाठी नेमणूक केली होती. त्यांचा चार महिन्याचा अवधी दिलेला होता. तुम्ही बारकाईने ऐका या गोष्टी. चार महिन्यातले तीन महिने दहा दिवस झाले, आता फक्त वीस दिवस राहिलेले होते. तेवढ्यामध्ये या देवेंद्र फडणवीस सरकारने त्यांची बदली केली, त्यांना त्याच्यावरनं काढून टाकलं. त्यांनी आम्हाला आणि अमरावतीच्या सादिकभाई कुरेशींना पार्टी केलेलं होतं. शेतकऱ्यांच्या बाजूने मी माझं मत दिलं होतं, कुरेशी समाजाच्या वतीनं त्यांनी दिलं होतं. आणि अभय ठिपसे हे आमच्या बाजूने बोलणारे जज निघायला लागले. आणि ही गोष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना समजली, लक्षात आली आणि त्यांनी काय केलं तर त्यांची बदली केली. आता बदली केल्यानंतर आम्ही त्याच्यावर तक्रार केली. आता फक्त वीस दिवस निकालाला राहिले असताना तुम्ही त्या माणसाला बदलून जो दुसरा अध्यक्ष नेमला, त्याचं नाव आहे.
सरचिटणीस राज चव्हाण. आज हा जनसमुदाय जो थांबलेला आहे तो जनसमुदाय नाही तर पीडित ज्यांना शोषण झालेलं आहे असे नागरिक आलेले आहेत. तर या संपूर्ण महाराष्ट्रभर आज सगळ्यातर्फे जे विविध गोशाळा असतील त्यांचा कार्यभार चांगला नाही. आता जर माझ्या सहकार्याने आता सांगितलेलं आहे की वैभव जाधव हा एक आरोपी म्हणजे गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. ठराविक पोरं गोळा करायची आणि आपला कार्यभार साधला नाही तर त्या विषयावर भर द्यायचा आणि एखाद्या गरीब कुठल्या व्यापारी असतील किंवा कुठलीही माणसं त्यांना वेठीस धरून त्यांच्याकडून खंडणी घेणार, काहीतरी प्रकार पडद्याआडून चाललेले आहेत. आणि वेळोवेळी आम्ही तक्रार देऊन सुद्धा कुठलेही प्रशासन जर आमच्या तक्रारीला तक्रारीचं निवारण करणार नसतील तर यापुढे रिपब्लिकन पार्टी, दलित महासंघ असेल किंवा शेतकरी संघटना असतील, ह्या रस्त्यावर उत-, उतरून आक्रमक पवित्रा उभारल्यास किंवा आक्रमक पवित्रा त्यांनी जर काढला तर यापुढे होणाऱ्या नुकसानीला प्रशासन किंवा संबंधित अधिकारी, त्याला पाठीशी घालणारे अधिकारी जबाबदार राहतील. एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दोन दिवसात वैभव जाधवला अटक झाली पाहिजे. अटक जर नाही झाली तर आम्ही मोठा मोर्चा करणार आहे.
आज रोजी इथे तहसीलदार कार्यालय समोर जे आंदोलन उभं केले आहे किंवा निवेदन देण्यासाठी आम्ही जे दादांच्या आधिपत्याखाली आम्ही हजर आहोत इथे, तर आज आम्ही जे गो हत्या हत्या म्हणजे लोकांच्यावर अत्याचार होते, प्राणी हल्ला करतायत, परत हे आता यांच्या समाजाने आता सांगितलं त्याप्रमाणे ते एक त्यांची एक माहिती आहे. आणि आतापर्यंत आम्ही अनेक निवेदनं दिली पण शासन काय त्यात लक्ष देत नाही. पण आज आम्ही जी दिशा घेणार आहे त्या दिशेला जर त्यांनी जर मान्यता दिली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करून आम्ही त्या आंदोलनात आम्ही आम्हाला यश देण्यास आम्ही त्यांना सरकारला भाग पाडू. पण एक आहे की आतापर्यंत आम्ही सहन करत आलो, आता इथून पुढे आम्ही सहन करण्याची दिशा ठेवणार नाही. आणि आम्ही जे आता जे आंदोलन केलेलं आहे ते अगदी म्हणजे कितीतरी नुकसान झालेलं आहे लोकांचं, शेतकऱ्यांच्यावर अन्याय झालेला आहे, वन्य प्राण्यांचा आता आपल्या कराडमध्ये सुद्धा आपण बघतोय कितीतरी जवान माणसं गेली, मुलं गेली, कितीतरी लोकांचा अन्याय होतोय, स्त्रियांच्यावर अन्याय, स्त्रियांच्यावर हल्ला होतोय. मग प्राणी प्राण्यांचा तुम्ही बंदोबस्त करा ना. आम्ही काय म्हणतोय की प्राण्यांना मारा आमचं ते म्हणणं नाही, पण त्यांचा बंदोबस्त करा, काय असेल ते त्याच्यात योग्य दिशा द्या, योग्य मार्गाने आम्हाला न्याय द्या. नाहीतर आम्ही जे आंदोलन केलेलं आहे त्याला पूर्ण स्थगित न करता आंदोलन आज आज रोजी सुद्धा आम्हाला आता इथं न्याय नाही मिळाला तर आम्ही दारातच उभं राहणार आणि आतमध्ये अधिकाऱ्यांना कड्या वगैरे लावून आत बसू द्यात, आम्ही तोपर्यंत घरी जाणार नाही.
मॅडम, हे किती आंदोलन आहे?
आंदोलन किती आहे?
आंदोलन किती आहे?
आंदोलन हे असंख्य आंदोलन झालेत आतापर्यंत, अगणित आहेत
आतापर्यंत किती आहे? आता आंदोलन किती आहे?
आंदोलन. अहो भरपूर झालेत आंदोलनाला, तर आमच्या येत नाही, आम्ही त्याच्यातच आहे, आंदोलनातच आहे. तुम्हाला गणित किती द्यायचे? आम्ही आंदोलन आमच्या काढलं तर पोती निघतील पंधरा वीस वीस आंदोलनाची दिलेली पत्र.
नाही, बरोबर आहे.
मग.
बस.
Hemant Patil, zoom on news, Satara.